जय शिवराय मित्रांनो, आज आपण भिवगड उर्फ भीमगड या किल्ल्याला भेट देणार आहोत. पुणे किंवा मुंबई या ठिकाणावर तुम्ही येत असाल तर एका दिवसात हा किल्ला होण्यासारखा आहे. कर्जतजवळ वदप व गोरगाव याच्यामध्ये छोटासा टेकडी आहे आणि त्या टेकडीवर हा किल्ला आहे. या टेकडीवर जायचं असेल तर वदप गावातून या टेकडीकडे खिंड निघते, त्या खिंडीतून आपल्याला या किल्ल्यावर जाता येतं. आता आपण वरती आलो असता पहिले आपल्याला एक पाण्याची टाकी बघायला भेटते आणि तिथून सरळ थोडं पुढे गेलो तर आपल्याला काही दगडामध्ये कोरलेल्या पायऱ्या बघायला भेटतात. चला तर मग या पायऱ्यातून आपण वरती जाऊया. वरती गेलो असता आपल्याला एक गुहा बघायला भेटते. बघूया, इथे गुहा आहे, हे बघा, बघू शकता तुम्ही. इथे आपण जाऊया. चला, या गुहेकडे जायचं असेल तर आपल्याला काही खोबण्या बघायला भेटतात. ही आहे एक विरगळ आहे. आता या विरगळीपाशी आपल्याला एक गुहा दिसते आणि थोडंसं अजून वरती गेलो आपण तर आपल्याला अजून एक गुहा बघायला भेटते. हे बघा, इथून एक खोमणे आहेत, म्हणजे छोटे छोटे रस्ते आहेत. त्या रस्त्यातून आपण थोडंसं वरती गेलो तर आपल्याला अजून एक छोटीशी एक गुहा बघायला भेटते. ही तुम्ही बघू शकता, ही एक गुहा आहे. तर इथे एक गुहा आहे आणि ती अशा दोन गुहा आहेत. दगडी पायऱ्या चढून वरती आपण वरती जाऊया. आता ह्या किल्ल्याची जर उंची बघायला गेले तर 825 एवढी ह्या किल्ल्याची उंची आहे. आता आपण वरती आलो आहोत हे पायऱ्या चढून. तर वरती आलो की आपल्याला पहिला एक बुरुज बघायला भेटतो आणि त्या बुरुजाच्या शेजारनंच आपल्याला काही दगडी पायऱ्याही बघायला भेटतात. सो त्या पायऱ्यातून पुढे गेलो असता आपल्याला एक प्रथम पाण्याची टाकी बघायला भेटते. ही पिण्याच्या पाणी योग्य आहे असं लिहिलेलं आहे आणि ही आहे पाण्याची टाकी. तर खूप शांत आणि एकदम स्वच्छ पाणी इथं आपल्याला बघायला भेटतं. आणि इथूनच आपल्याला पुढे एक रस्ता जातो. त्या रस्त्यातून गेलो आपल्याला खालीच आपल्याला दुसरी एक पाण्याची टाकी बघायला भेटते. ती टाकी बघून आपण पुढे गेलो असता आपल्याला एक भगवा ध्वज बघायला भेटतो. भगवा ध्वज बघून झालं की पुढे गेलो असता आपल्याला भगव्या ध्वजापासून आपल्याला काही पाण्याच्या टाक्या बघायला भेटतात. त्या टाक्यापासून आपल्याला गोरकामत गाव आणि गावाकडून येणारी वाट बघायला भेटते. पुढे जाऊया आपण. पुढे आपल्याला या किल्ल्याचं माहिती फलक बघायला भेटतं आणि थोडंसं पुढे गेलं एक पाण्याची टाकी भेटते. पाण्याच्या टाकीच्या डाव्या बाजूने पुढे गेलो असता आपल्याला एक पाटी बघायला भेटते. वरती आपल्याला किल्ल्याचा बालेकिल्ला हा बघायला भेटतो. व्ह्यू चांगला आहे.